माथाडी कायद्याची अंमलबजावणी, माथाडी कायद्याची अंमलबजावणी. हम सब हर चोर के में, हर चोर के में.
हम सब, हम सब मराठवाडा लेबर युनियन कामगार एकजुटीचा.
काय सांगाल तुम्ही, या ठिकाणी ठिय्या आंदोलन देत आहे, काय प्रमुख मागण्या आहे आपल्या आणि कशा संदर्भात आहे?
सरळ बोलायचं, सरळ आपलं.
आणि याच्या अगोदर बरेच वेळेस इथं हे आंदोलन केले. प्रत्येक वेळेस आम्हाला जे तर आम्हाला आश्वासन दिलं जातं की 15 दिवसामध्ये तुमचे प्रश्न सोडू, एक महिन्यामध्ये सोडू, ज्या तारखेपर्यंत आम्ही निर्णय घेऊ. आता पण जे कामगार बाहेर काढलेले त्या त्या कामगाराविषयी काहीच प्रश्न आमचे सोडले गेलेले नाही. बऱ्याच वेळेस असे निवेदन देऊन देऊन आम्ही आतापर्यंत बरेच निवेदन दिले आणि आतापर्यंत कुठलेही आमचे निर्णय बरेच बाकी असे. परत जे म्हातारपणासाठी 5,000 पेन्शन पाहिजे आम्हाला, याच्याविषयी बी बरेच निवेदन दिले आम्ही. आतापर्यंत एकही असं आम्हाला निवेदन भेटलं नाही का किंवा असं आमचं आश्वासन नुसते आश्वासनच दिले गेलेले आहे. त्याच्याविषयी आम्हाला असा ठोक निर्णय दिला पाहिजे सरकारनं का 5,000 पेन्शन द्यायलाच पाहिजे, कारण सगळ्यांना हे लागू आहे का 7वं वेतन 8वं वेतन, आणि मग हे गरीब कष्टकऱ्यांनाच का लागू होत नाही याचा विचार करावा सरकारने.
आपलं नाव?
बाळू सोनवणे.
सांगाल तुम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन देत आहेत, कशा संदर्भात आणि काय मागण्या आहे आपल्या?
आज म्हणजे काल 5 फेब्रुवारीपासून आम्ही इथं कामगार उपायुक्त कार्यालयावरती बेमुदत ठिय्या आंदोलन यासाठी दिलेलं आहे की कामगाराचे अनेक वर्षापासून प्रलंबित प्रश्न आहे आणि इथं कामगार उपायुक्ताकडून आम्हाला नेहमी असे एक पत्र दिलं जातं की तुमचे प्रश्न आम्ही 15 दिवसामध्ये या 10 दिवसामध्ये सोडू असं पत्र देतं आणि नंतर त्याच्यावर पुढं काही होत नाही. आता मागण्या आमच्या कारखान्यातून कमी केलेले काही कामगार आहेत, शासकीय धान्य गोदामामध्ये त्यांची थकबाकी आहे, कंत्राटदाराने महागाई निर्देशांकाचे पैसा पार केला आहे, त्याची काही चौकशी नाही आहे. ह्या बऱ्याचशा काही मुद्द्यासाठी आज इथं कामगार उपायुक्त कार्यालयावर आम्ही कामगार मंडळीने बेमुदत हे आंदोलन चालू केलेलं आहे.
आपलं नाव?
माझं नाव भोजने जगन्नाथ.